अमरावती येथून स्वर्गीय श्रीकांत कृष्णराव चावजी यांचे निवासस्थानावरून श्री क्षेत्र शेगाव येथे जाण्यासाठी निघालेली श्री गजानन महाराज पायदळ वारीचे दर्यापुरात आगमन होताच त्यांचे स्वागत करण्यात आले. प्रसाद मंगलमवर फटाक्यांची आतिषबाजी करून संजय नानासाहेब भारसाकडे यांनी स्वागत केले व त्याच ठिकाणी सुरुची भोजन घेऊन मुक्काम केला. त्या ठिकाणी हरिपाठ माऊलींचा नाम जप सामूहिकरित्या करण्यात आला. त्यानंतर सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी पालखीचे शहराकडे प्रस्थान झाले. ते गणेश कॉलनी येथील संजय भारसाकडे यांच्या निवासस्थानी आल्यावर तिचे त्या ठिकाणी भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. पालखींकरिता फुलांचा रस्ता तयार करण्यात आला होता. त्या फुलांवरून पालखी वाजत गाजत नेण्यात आली. त्यानंतर पालखी दर्शनार्थ यांच्या निवासस्थानी ठेवण्यात आली. त्या ठिकाणी उपस्थित सर्व गजानन महाराजांच्या पायदळ वारीमध्ये सहभागी झालेल्या सर्वांना अल्पोपहार देण्यात आला. त्यानंतर भारसाकडे हरी टॉकीज चौक या ठिकाणी पालखीचे पूजन भैया पाटील भारसाकडे यांच्या हस्ते करून पालखी अकोट रोडवरील प्रसाद हॉटेल समोर जगन्नाथ पाटील भारसाकडे यांनी पूजन करून स्वागत करून चहापान देण्यात आले. त्यानंतर पालखीचे येवदा गावाकडे प्रस्थान केले. दर्यापूरकरांनी केलेल्या स्वागताबद्दल पालखीचे सेवेकरी वंदना श्रीकांत चावजी, दीपक यादव, सचिन मोहोड, दिगंबर पोफडी, गणेश गुरखे यांनी दर्यापूरकरांचे आभार मानले.
मी संजय नानासाहेब भारसाकडे, दर्यापूर. तपोवन अमरावतीवरून जी हे दोन हजार चारपासून पालखी निघत आहे, शाहूजी बिल्डर्स यांनी ही चालू केली होती. सतरा लोकांवर ही पालखी चालू झाली होती आणि आज जवळपास चारशे लोकांपर्यंत, साडेतीनशे ते चारशे लोक या पालखीमध्ये येत आहेत. आणि याची याची सुरुवात ज्यावेळेस सतरा लोकांवर झाली होती तेव्हापासून मला याचा
सेवेचे.
सेवेचा मौका मिळत आहे. हे माझे भाग्य आहे आणि अशीच सेवा माझ्या हातून गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो, अशीच सेवा माझ्या हातून घडत राहो. दोन हजार चारपासून ही पालखी अजूनही अखंडपणे चालू आहे.
गजानन देशमुख, Vidarbha news, Daryapur.